किरण निकम याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी निकम गँगमधील शूटर्सने उघडे गँगचा समर्थक सागर विठ्ठल जाधव याच्यावर गोळी झाडून प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मानलेल्या बहिणीच्या पतीचा अंत्यविधी आटोपून घरी पोहोचताच फुलेनगर परिसरातील राहुलवाडी भागात मेहुणा सागरवर टोळक्याने बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास गोळीबार केला. विकी विनोद वाघ आणि विकी उत्तम वाघ अशी संशयित हल्लेखोरांची नावं आहेत. 2017मध्ये किरण निकम याच्या खुनातील संशयित आरोपी सागर जाधवला न्यायालयानं 2 वर्षांपूर्वी निर्दोष मुक्त केले. मात्र किरणच्या खुनाचा बदला घेण्याचा निकम टोळीच्या सदस्यांच्या मनात जाधवबद्दल राग होता. बुधवारी 17 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास सागर जाधवला गाठत निकम टोळीच्या सदस्यांनी सागरवर थेट गोळ्या झाडल्या. त्यामुळे पंचवटीत पुन्हा एकदा टोळी युद्धाचा भडका उडाला. या घटनेमुळे फुलेनगर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सागर जाधवला पंचवटीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे शिरसाट आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी बुधवारी दुपारी पंचवटी पोलीस ठाण्यास भेट दिली होती. या प्रकरणी योगेश वाघमारे यांनी विकी उत्तम वाघ, विकी विनोद वाघ आणि त्यांच्या इतर साथीदारांविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या प्रकरणी 11 जणांना ताब्यात घेतल्यानंतर आता माजी नगरसेवक जगदीश पाटील याला पोलिसांनी अटक केली. समवेत रोहन भुजबळ यालाही ताब्यात घेण्यात आले. न्यायालयानं त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान दोन वेगवेगळ्या प्रकरणात पोलिसांनी भाजपच्या 2 नगरसेवकांना अटक केल्यानं राजकीय वर्तुळात हा विषय चर्चेला जात आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.